नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
विभागातून एकोणीसशे एक्क्याण्णवपासून ते सत्त्याण्णव आले. त्याच्यानंतर मी परीक्षा दिली होती आणि योगायोगाने ह्या महापालिकेच्या मध्ये माझी
शब्दच फुटत नाही. सांगायचं म्हणजे मला आता या महापालिकेमध्ये लागून जवळपास एकतीस वर्ष सात महिने झालेले आहेत.
स्वच्छ भारत अभियानचं जेव्हा त्यांचं असायचं जेव्हा, तर मी जेवढं मला आठवतं, रात्री ते दोन वाजता वगैरे यायचे आणि <laughs> सकाळी परत सहाला गायब. तर मी त्यांना.
दिलदार व्यक्तिमत्व असणारे प्रशासकीय अधिकारी गणेश आघाव व मनमिळावू स्वभावाचे कार्यकारी अभियंता विजय राऊत यांचा निरोप समारंभ संपन्न. नवी मुंबई महानगरपालिकेत प्रशासकीय विभागात कार्यरत असणारे गणेश आघाव हे सेवानिवृत्त झाले व कार्यकारी अभियंता विजय राऊत यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. या दोघांचा सेवानिवृत्ती समारोप नवी मुंबई महानगरपालिका कोपरखैरणे विभागात अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला. यावेळी स्वपत्नी गणेश आघाव व विजय राऊत उपस्थित होते. याप्रसंगी परिमंडळ दोनचे उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड, कोपरखैरणे विभागाचे सहाय्यक आयुक्त सुनील काटोळे, सहाय्यक आयुक्त शंकर खाडे, लेखा अधिकारी विजय तांडेल, प्रशासकीय अधिकारी वसंत मुंडावरे उपस्थित होते. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले व त्यांचा सन्मान करण्यात आला. अनेकांनी त्यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
तक्रार येणार नाही असे तीन ते चार वर्ष अगदी प्रशासकीय दृष्टीने त्यांनी काम केलेले आहे. काम या कार्यालयामध्ये, ऑफिसमध्ये काम करताना प्रत्येकाची, प्रत्येक नागरिकाची येताना सुसंवाद साधून तक्रारीचे निवारण, प्रशासकीय कामाचे मूल्यमापन योग्य रीतीने करून या या नगरपालिकेचे नाव अगदी सन्मानाने उच्च उच्च करण्याचा प्रयत्न केला.
एक चैतन्य आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये. ते कधीच असं म्हणजे नर्वसमध्ये कधीच बसलेले मला दिसले नाही. कधीही बघा आपले उत्स्फूर्तपणे इकडे तिकडे फिरत असत. त्यांचा स्वभावच असा आहे की प्रत्येकाला आपलंसं करून घेण्याचा त्यांचा स्वभाव आहे. त्यांच्या नेहमी टेबल समोर तुम्ही जा बघा तर तीन चार जण बसलेलेच असायचे आणि प्रत्येकाला याला चहा मागव, त्याला कॉफी मागव. म्हणजे त्यांचं पब्लिक रिलेशन, मला वाटतं की त्यांनी आपल्या एन एम सीमध्ये पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणून त्यांची नियुक्ती करणं हे गरजेचं होतं. पण पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणून त्यांनी जी जबाबदारी पेलली असती ती खरोखर सर्वोत्तम अशी जबाबदारी झालेली असते. यापूर्वी त्यांनी प्रशासकीय अधिकारी तसेच विभाग
आघाव नाही तो आगाव आहे. तसेच सन्माननीय राऊत साहेब यांना भावी आयुष्याच्या अगदी शुभेच्छा सगळ्यांकडनं. मी सहसा बोलत नाही, पण गणेश करता बोलावं लागेल. गणेश हा माझा अगदी पहिल्या दिवसापासूनचा मित्र आहे आणि त्याच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर बराच काळ लागेल.
आम्ही जसा प्रॉपर्टी टॅक्सला तो आला तर झोपडपट्टी दादा आला असं म्हणावं लागायचं, कारण त्याचे असे संबंध आहेत झोपडपट्टीमध्ये की आम्ही कुठल्याही प्रकारचे सर्वे आला किंवा काही आला तर पहिले गणेशला बोला, अरे आगाव साहेब इकडे आपल्याला सर्वे करायला जायचंय, चल तुला काय पाहिजे ते मी सगळ्या नगरसेवक वगैरे सगळ्यांशी संबंध त्याचे चांगले आहेत. असा एकही माणूस नाही की तो गणेश आगावबद्दल वाईट बोलू शकतो. तर.
साहेब व आपले माझ्यासोबत असणारे सत्कारमूर्ती श्री आगाव साहेब, त्यांचे कुटुंबीय व सर्व व्यासपीठ आणि माझे सर्व सहकारी. आज सांगायचं म्हणजे कसं हृदय भरून आलेलं, काय बोलावं काय बोलावं असं काय शब्दच फुटत नाही. सांगायचं म्हणजे मला आता या महापालिकेमध्ये लागून जवळपास एकतीस वर्ष सात महिने झालेले आहेत. या बऱ्याचशा या एकतीस वर्ष सात महिन्याच्या कालावधीमध्ये.
विभागातून एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ते सत्त्याण्णव आले. त्याच्यानंतर मी परीक्षा दिली होती आणि योगायोगाने ह्या महापालिकेच्या मध्ये माझी नियुक्ती झाली आणि हा माझ्यासाठी सर्वात सुवर्ण काळ होता. त्या दिवसापासून ते आजपर्यंत हा सव्वीस वर्षाचा प्रवास कधी झाला हा संप समजला नाही. कारण असं होतं की एवढे लोक मला मिळत गेले आणि एवढ्या लोकांचं प्रेम मला आज माझ्या मागे आहे. असं पिरियड पाच ते सहा वर्ष तो फार कठीण होता, कारण नौकदार जागोजागी कचरा आणि सगळं अतिशय अव्यवस्था होती. पण त्यावेळी जेवढे इंजिनियर होते देसाई साहेब पासून तर इतर जेवढे अधिकारी आपले डेप्युटी होते, पण ते त्यावेळी एवढे झपाट्याने लागले होते. त्यामुळे जे आज तुम्हाला चित्र ह्या दोन तीन वर्षात दिसतं तर त्याची जड ज्याची जी सुरुवात होती ती सहा वर्षापूर्वी झाली, म्हणून आज आपल्या नावलौकिक झालं आणि आपल्या पालिकेला जे तीन वर्षापासून पाच सहा वर्ष कंटिन्यू जे भेटते त्याचं श्रेय त्यावेळी जेवढे अधिकारी कर्मचाऱ्यांनी फार झोकून काम केलं होतं म्हणून.
ते सगळ्यांनी त्यांना सांभाळून घेतलं, त्यांनी पण त्या छान काम केलं. ते मला फार आज इथे येऊन खूप आनंद झाला. आणि फार जास्त मी काय बोलत नाही, मी फक्त दोनच गोष्टी सांगू शकते. आज एकदा हरी कांबळे ते कामाला लागल्यापासून त्याच्या त्यांच्या सोबत होतं, आज ते रिटायर होणार आहेत तरी तो आज शेवटी आलेला आहे. आणि ही ताई आसनगाववरून ना, ती आसनगाववरून खास सरांसाठी आलेली आहे. तिचे एक स्वागत, सगळ्यांचे स्वागत.
सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं मी स्वागत करतो. असं आहे बघा की प्रवासाच्या सुरुवातीला काही मजा नसते, प्रवासाच्या अंतामध्ये पण मजा नसते.
मजा कशात असते? प्रवास करण्यात मजा असते. आपला प्रवास सुरू झाला आणि उद्याच्या दिवशी संपणार आहे या नवी मुंबई महापालिकेच्या सेवेचा. जो प्रवास केला त्या प्रवासात खूप मजा आली. सुरुवातीला आली असेल नसेल सांगता येत नाही. सुरुवात होते तेव्हा उत्सुकता असते, हुरहुर असते, पण जेव्हा संपतो प्रवास तेव्हा फक्त दुःख असतं. दुःख अशाच असतं. एक साधं उदाहरण आहे की समजा आपण आपल्या घराबाहेर येतो आणि कचरा फेकतो किंवा पाणी फेकतो आणि त्यावेळेला कुठेतरी दूरवर एखादा म्हातारा दिसतो आपल्याला. दुसऱ्या दिवशी परत येतो, आपण फेकतो आणि परत तो म्हातारा दिसतो. तिसऱ्या दिवशी हे अशासाठी वाटतं की आपल्या मनात ओलावा असतो, आपल्या मनातला माणूस जिवंत असतो. एक माणूस ज्याला आपण कोणी ओळखत नाही असा माणूस दिसला नाही तरी आपल्या मनाला हुरहुर लागते. या दोन जणांनी तर आपल्या आयुष्याची पंचवीस सव्वीस वर्ष खूप हसतायत. या हसण्यामागचा त्यांचा मुखवटा कोणी बघितला नाही. हे हसणं आहे हे त्यांचा फेस मास्क आहे. हे सुद्धा गंभीर होतात, हे सुद्धा विचार करतात, यांना सुद्धा दुःख होतं, यांना सुद्धा वाईट वाटतं, पण ते आपल्या या हसण्याच्या मुखवट्यामागे लपतात, लपवतात. आणि the same way तुम्हाला सांगतो की राऊत साहेब, राऊत साहेब हे फार मितभाषी, गंभीर असणारे आहेत, परंतु आपली नवी मुंबई महानगरपालिका ही फार अंतरंगी महापालिका आहे. तुम्हा सर्वांच्या लक्षात आले असेलच की कशी महापालिका आहे, कशा प्रकारची आणि प्रशासकीय अडचणी किती आहेत. आता बिंग प्रशासक मी हे बोलणं बरं नाही, पण तुम्ही माझ्या कुटुंबाचा एक भाग आहात म्हणून बोलत आहात.
आता दोघांनी एकमेकांना तो केक भरवा.
स्वच्छ भारत अभियानचं जेव्हा त्यांचं असायचं जेव्हा, तर मी जेवढं मला आठवतं रात्री ते दोन वाजता वगैरे यायचे आणि <laughs> सकाळी परत सहाला गायब. तर मी त्यांना एक लिटरली एक असं दीड महिना त्यांना कधी बघितलंच नव्हतं. ते रात्री दोनला आले, सकाळी परत सहाला गायब. ते फक्त दीड महिन्यात त्यांना मी झोपायलाच फक्त घरी यायचे आणि मग परत लगेच कामाला चालू होतं. तेव्हा झालं, मग परत मतदानसाठी झालं, तेव्हा पण सेम सीन. तेव्हा पण त्यांना दोन दोन तीन तीन महिने बघितलं नव्हतं की कधी यायचे कधी यायचे काहीच कळायचं नाही. सकाळी आले, कधी आले कधी गेले काहीच माहीत नाही. कधी कधी तर मी त्यांना आठवडाभर मग बघितलं होतं. एकदम रात्री एकदम कधी झोपेतून उठलो तेव्हाच त्यांना बघितलं, अदरवाईज त्यांना त्या टाईमला कधी बघितलं नाही. परत आता जेव्हा पण त्यांचं ऑफिसचे कामं असायची तर ते मी एकदा लहानपणी आलो होतो त्यांच्यासोबत, वडिलांसोबत, तर ते एकदा सगळे सहा वाजले, सात वाजले, सगळे जाय सगळे एक एक करत जायला लागले. अख्खा कार्यालयामध्ये कोणच नव्हतं, तरी पण एकदा सात आठ आठ वाजेपर्यंत त्यांच्यासोबत एकदा बसलो होतो मी ऑफिसमध्ये. ते ते खूप हे होतं. तर त्याच्यावरून कळलं की आठ नऊ वाजेपर्यंत पण वडील ऑफिसमध्येच बसलेत खूपदा खूपदा असं बसले तिथे. परत आता खूप आहेत एक्सपिरियन्स वगैरे असं खूप आहे त्यांनी हे केलं आहे. ऑफिसचे कामं ऑफिसमध्ये, घरचे कामं घरीच, ते तसं खूप झालं तसं.
ते कधी तुझ्यावर रागवायचे का असं?
<laughs> आता हो, तसं रागवायचे वडील वगैरे, कारण मी थोडा थोडा असं जास्त हे नाही एवढं, जसं गुणी वगैरे एवढं नाही, त्याच्यामुळे ओरडा खाल्ला आहे वडिलांचा. पण म्हणजे तेच अभ्यास वगैरे करायचा वगैरे तर त्याच्यासाठीच, अदरवाईज नाही.
ते सर्व
हां, वडील ते आता सगळं कोविडमध्ये सगळे घरी बसले, मी स्व मी आपण सगळे घरी बसलो होतो, तर तेव्हा पण ते ड्युटीवर जात होते सकाळ सकाळी. परत ते घरी जाताना वगैरे मास्क घाल, हे कर, ते कर, प्रॉपर प्रिकॉशन वगैरे घेत होते. तर तेव्हा पण ते त्यांना मी सेम ऑफिसला जाणं, हे करणं, आल्यावर पण परत काम कामाचंच वगैरे बघणं, सारखे कॉल, म्हणजे त्यांचे जे सिनियर होते त्यांच्याशी कॉल वगैरे बोलणं, सगळं हे करणं, ते सगळं सारखं चालू होतं त्यांचं घरी आलं असतो सुद्धा. आणि त्यांनी क्वारंटाईनला जेव्हा ते जात होत्या, म्हणजे कामासाठी जेव्हा बाहेर जायचे, तर तेव्हा पण त्यांनी स्वतःला पण एक समहाव क्वारंटाईन करून ठेवलं होतं. म्हणजे जरा जर त्यांना जर इन केस जर काय झालं किंवा न जरी नाही झालं असेल तरी आम्हाला बाकीच्यांना होऊ नये, तरी ते बेडरूममध्येच एकटे राहायचे.
अ, मी यशस्वी गणेश आगाव. ऑफिसमध्ये मी आल्यावरपासून बघत आहे, सगळे त्यांचे खूप कौतुक करत आहेत. सगळ्यांना त्यांनी अ, सामावून घेतलं आहे, सगळ्यांचं हे करून व्यवस्थित तर काम करतात ते. असं कधी वाटलं नाही त्यांना टेन्शन आहे काय नाही. ऑफिसमधलं काम ऑफिसमध्ये, घरी आल्यावरती कसलं टेन्शन नाही. आणि सगळ्यांशी हसतमुख हे करून त्यांनी खूप म्हणजे त्यांच्या पाठी खूप अ, सगळ्यांचं आहे, साथ आहे त्यांना, त्याच्यामुळे ते पुढे पण गेले आहेत. आणि आ, त्याबाबत मी खूप खुश आहे. आत्ताच मी बघितलं ऑफिसमध्ये सगळ्यां सगळ्यांनी त्यांचं खूप भरभरून कौतुक केलेलं आहे, त्याच्यामुळे मी पण आज खूप खुश आहे. आता घरी आल्यावरती बघू कसं काय करतात. <laughs>
आता मला सांगा, लग्न झाल्यानंतर.
आतापर्यंत सेवानिवृत्तीच्या काळापर्यंत ते फक्त संध्याकाळी घरी असायचे, सकाळी
हं.
हो.
परत ते ड्युटीवर. आता ते तुमच्या बरोबर चोवीस तास असणार आहेत. आता तुम्ही त्यांना कशी सेवा देणार आहात?
<laughs>
मला तर वाटत नाही ते चोवीस तास घरातच राहतील.
हां.
ते घरात राहणार नाही. <laughs> घरात राहणारे नाही आहेत. ते जाणार कुठेतरी कामाला, काहीतरी उद्योग करणं, ते घरात राहणार नाही.
बाहेर फिरायला वगैरे जा किंवा काहीतरी वॉकला जा, पण ते घरी राहणार नाही जास्त.
हां, घरी ते राहणार नाही. असं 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 बघूया आता, घरी राहिले तर चांगलीच गोष्ट आहे.
हो.
हातात एखादी भाजीची पिशवी, दळणाची डबा वगैरे देईन मी त्यांना. <laughs> आ, कारण मला जेवढे भेटलेत आतापर्यंत त्यांनी सगळ्यांनी हेच सांगितलंय की आता जरा जरा त्यांच्या हातात भाजीच्या पिशव्या द्या, दळणाच्या पिशव्या द्या.
<laughs>
म्हटलं बरं, <laughs> बघूया आता कसं करत ते.
हां. <laughs>
<laughs> पण खूप नाही, ते आहेत, त्यांनी काम खूप इमानदारीने केलं आहे, खूप मेहनतीने काम केलेलं आहे, त्याच्यामुळेच ते आज एवढे वरती आले, तो प्रश्नच नाही आहे. पण बघू आता कसं घरी आल्यावर बघूया कसं काय करतं ते.